माझा सासरा खूपच माझ्याकडे बघत असायचा. मी माझ्या नवऱ्यालासुद्धा सांगितले, तुमचे पप्पा रोज माझ्याकडे बघत असतात, खास करून मी जेव्हा आंघोळीला जाते त्यावेळेला, आणि ते वेगळेच पाहून माझ्याकडे सतत हसत असतात. मला काही समजलं नाही. पण माझ्या नवऱ्याला मी हे सांगितल्यानंतर माझ्या नवऱ्याने माझ्या सासऱ्यासोबत जे केले ते पाहून तुमच्यासुद्धा डोळ्यात अश्रू आल्याशिवाय राहणार नाही. मी छोट्या गावात राहणारी मुलगी होते. माझे शिक्षणही खेडेगावातच झाले होते. मी काही जास्त श्रीमंताच्या घरामध्ये जन्माला आली नव्हती. जेव्हा माझा जन्म झाला त्याच वेळेला माझी आई वारली होती. त्याच्यामुळे मला पहिल्यापासूनच करंटी आणि फुटक्या पायाची म्हणत होते. माझे लहानपण कोणीच लाड कोड कौतुक केले नाही. त्याच्यामुळे माझे शिक्षणही चांगलं काही झालं नव्हतं. वर्षातून एकदाच मला कपड्याची जोटी भेटत होती. त्याच्यानंतर मला कपडेसुद्धा कोणी घेत नव्हतं. साता जन्माची दरिद्री माझ्या वाट्याला आली होती असंच मला वाटत होतं. देवाने मला हा जन्म का दिला आहे हेच मी देवाला सतत विचारत होते, पण त्याचं उत्तर मला अजूनही मिळालं नाही. त्यांनी दिलंच नाही आणि ते भेटेल याचंसुद्धा मला संभावना वाटत नाही. ते उत्तर मी मेल्यानंतरच मला भेटेल असं वाटत आहे. आता माझं शिक्षण झालं नाही. माझे वडील माझा रागराग करत होते. आजी मला पाण्यात पाहत होती. भावाचे माझे खूपच लाड होत होते. भावाला पाहिजे ती गोष्ट वेळेवरती भेटत होती, पण मला कोणतीही गोष्ट वेळेवरती आणून दिली नव्हती. कारण मी जन्माला आले त्याच वेळेला माझी आईसुद्धा वारली होती. सगळ्यांना असं वाटत होतं माझ्यामुळेच माझी आई वारली आहे. मला असं वाटत होतं मी मेली असती आणि माझी आई जगली असती तरी बरं झालं असतं, कारण ह्या जगण्याला काहीच अर्थ नाही. त्याच्यापेक्षा मी मेली असती तेच बरं झालं असतं. दोन दिवस सगळे रडले असते, त्याच्यानंतर सगळे काही शांत झाले असते आणि मला तर याच्यातलं काहीच समजलंसुद्धा नसतं. माझी आई आणि वडील, भाऊ बहीण यांच्यामध्ये कोणीही मला समजलंसुद्धा नसतं. मला ह्या त्रासामधून मुक्ती तरी भेटली असती म्हणून मी आता सतत विचार करत असायची. म्हणूनच मी सगळा स्वतःला कामामध्ये जुंपूनच घेतलं होतं. कोणाला काय बोलायचे ते बोला, कारण मला कोणाचंही बोलणं ऐकून घेण्याची आता सवय लागली होती. कोणी किती बोललं तरी मला त्याच्याकडे लक्ष द्यायचंच नाही. मला फक्त काम करायचं आणि जगण्याचा प्रयत्न करत होते. आता शिक्षण मी सोडून दिलं होतं. घरामध्ये मी काम करत होते. माझी आजी म्हातारी झाली होती, त्याच्यामुळे घरात सगळं काही मीच पाहत होते. भाऊ आता मोठा झाला होता. वडीलही आता म्हातारे दिसू लागले होते. आता मी जवान झाली होती. माझा भाऊ खूप मोठा दिसत होता. माझ्या भावाचं माझ्यावरती खूप जीवापाड प्रेम होतं.
तो होता म्हणून हे एवढे दुःखाचे डोंगर मी पार केले होते, नाहीतर या जगामध्ये मला तो सोडून कोणीच नाही. जर माझ्या वडिलांनी मला उपाशीपोटी ठेवलं असेल तर माझ्या भावाने मला त्याचं अर्धी भाकर दिली आहे. मी हे कधीही विसरणार नाही. आता मी वयात आली होती. दिसायला देखणी, रंगाने गोरी, सुंदर असा बांधा, केस लांब सडक, कोणीही पाहता क्षणी माझ्या प्रेमात पडेल. पण गावातले लोक माझ्याकडे कधीच कोणी प्रेमाने आणि चांगल्या नजरेने पाहिलं नाही. प्रेम हे काय असतं हे मला कधीच कोणी कोणाकडून भेटलं नाही. माझा भाऊ सोडला तर. मला एक स्थळ सांगून आलं होतं. मुलगा चांगल्या जॉबला आहे. घरामध्ये सासरा आणि मुले तिघेच बापलेक राहतात. माझ्या नवऱ्याला लहान भाऊसुद्धा होता. फक्त एवढे जण त्यांच्या फॅमिलीमध्ये होते. माझा सासराच माझ्या नवऱ्याचा आणि दिराचं करत होते. माझी सासू ही खूपच आजाराने दोन वर्षापूर्वीच वारली होती. माझ्या सासऱ्याने माझ्या दिराला आणि माझ्या नवऱ्याचं खूपच काही केलं होतं. त्यांना सकाळच्या नाश्त्यापासून ते संध्याकाळच्या जेवणापर्यंत एखाद्या बाई माणसासारखं माझे सासरे करत होते आणि ते स्वतःही कामाला जात होते. प्रत्येकाची एक खोली वेगळी होती. प्रत्येक प्रत्येकाच्या रूममध्ये जाऊन झोपत होतं, कारण घरही खूपच मोठं होतं. त्याची साफसफाईसुद्धा आता माझे सासरे एकटेच करत होते. मुलगाही दिसायला सुंदर होता. उंच लंबू, गोरापान, बॉडी रुबाबदार. एका नजरेत मुलगा मला आवडला होता, कारण मला यांच्या कचाट्यातून सुटायचं होतं. माझ्या वडिलांनी माझ्या आई वारल्यापासून ही माझी मुलगी आहे हे सुद्धा कधी मला बोलले नाही आणि त्याने मला स्वीकारलंसुद्धा नव्हतं. माझ्या आजीने कधी माझी नात आहे या नजरेने कधी बघितलं नाही. हमेशा पालथ्या पायाची करंटी असे शब्द मी माझ्या आजीच्या आणि बाबाच्या तोंडून ऐकत होते. त्यांच्या तोंडून कधीच मी माझ्या प्रेमाच्या शब्दाचं बोलणं ऐकलं नव्हतं. मी त्यांच्या त्यांना वैतागली होती. आता मला ते घर सोडायचं होतं. मुलगा कसाही दिसला तरी चालेल, आंधळा, लंगडा, लुडा, पांगळा, काळा, मला फक्त आता लग्न करायचं आहे आणि यांच्या घरातून मला जायचं आहे. याच्या व्यतिरिक्त माझ्या मनामध्ये कोणताच विचार येत नव्हता, कारण यांच्या जाचाला मी खूपच कंटाळली होती. जेव्हा मुलगा समोर आला तेव्हा माझ्या मनामध्ये एक धडधड सुरू झाली होती. मुलगा कसा असेल, कारण हे सगळे जसे काही माझे शत्रूच होते. मुलगा आंधळा नसेल ना, मुलगा लंगडा तर नसेल ना? बरेच काही मा प्रश्नांनी माझं मन घेरावलं होतं. पण देवाच्या कृपेने मुलगा जेव्हा समोर आला तेव्हा तो खूप सुंदर आणि खूपच भारी वाटला होता. त्याचा रुबाबदारपणा, आखीव रेखीवपणा खूपच सुरेख होता. मलाही मुलांनी बघितलं, मीही त्याला आवडले. लगेचच माझ्या काकांनी मला विचारलं, तुला मुलगा आवडलेला आहे का? तेव्हा मी त्यांना होकारार्थी मान हलवली. मुलालाही माझ्यासमोरच विचारलं, तुला मुलगी आवडली आहे का? तेव्हा मुलगा सुद्धा हो म्हणाले.
माझ्या तर आनंद गगनात मावेनासा झाला होता. मी असा विचारसुद्धा केला नव्हता असा मुलगा माझ्या नशिबात आला आहे. आता आमचं बोलणं थोडं सुरू झालं होतं, कारण शेजारच्याच गावामध्ये माझं सासर होतं, शेजारीच माहेर होतं. हे माझं माहेर आहे हे सुद्धा म्हणायला आता मला लाज वाटत आहे, कारण तो जसा त्रास आठवल्यानंतर मला तिकडे जाण्याची सुद्धा आठवण येत नव्हती. ते माझे वडील आहेत, ती माझी आजी आहे हे सुद्धा म्हणायला माझा शब्द फुटत नव्हता. आता आमचं कोर्ट मॅरेज माझ्या वडिलांनीच करून दिलं होतं. त्यांनी स्पष्टपणे माझ्या नवऱ्याला आणि सासऱ्यांना सांगितलं होतं, ह्या मुलीवरती मी एक रुपयासुद्धा खर्च करणार नाही. तुम्हाला कोर्ट मॅरेज करायचं असेल तर करून घ्या, नाहीतर तुम्ही असेही घेऊन गेलात तरी काहीच प्रॉब्लेम नाही. धडधडीत त्यांनी असं बोलल्यानंतर माझ्या तर पायाखालची जमीनच सरकून गेली होती. पण जाऊ दे, आपल्याला नवरा चांगला भेटला आहे, बाकीचं आपण लग्न झाल्यानंतर सगळं काही बघूनच घेऊ. माझं कोर्ट मॅरेज झालं. आमच्यामधल्या बाकीच्या मुलींसारखं माझ्या लग्नामध्ये मेहंदी काढणं किंवा नटणे ठटणे यामधला प्रकार झाला नाही. माझे जामीन माझे वडील आणि माझी आजीच होती. मुलाचे सगळं काही वऱ्हाडसोबतच होतं, कारण त्यांना लग्न मोठं करायचं होतं. पण माझ्या वडिलांच्या अशा काही अटींमुळे लग्न लहानच करण्यात आलं होतं. माझ्या वडिलांनी एक रुपयासुद्धा खर्च केला नाही. सगळा काही खर्च माझ्या नवऱ्याने आणि माझ्या सासऱ्यानेच केला. माझ्या सासऱ्याचा स्वभाव खूपच चांगला होता. आम्हाला तुमचा कोणताही प्रकारचा आहेर किंवा हुंडा नको, आम्हाला फक्त मुलगी द्या, ती फक्त चांगली पाहिजे. याच्या व्यतिरिक्त माझ्या सासऱ्याने कोणतीही अट घातली नव्हती. लग्न झालं होतं. रिसेप्शन हे मोठ्या हॉलमध्ये ठेवलं होतं. त्यांचे सगळे नातेवाईक जमा झाले होते. रिसेप्शन झालं, सगळीकडे आनंदी आनंद झाला होता. मी माझ्या नवऱ्याकडे बघितल्यानंतर मला खूपच आनंद झाला. मी मनामध्ये देवाकडे खूप धन्यवाद करत होते. आत्तापर्यंत काहीही गोष्ट माझ्या मनासारखी दिली नाही, पण माझा नवरा खूपच चांगला दिला. इथून पुढे माझ्या संसाराला कोणाचीच नजर लागून नको देऊ, हेच मी माझ्या देवाकडे प्रार्थना करत होती. माझा हात माझ्या नवऱ्याने पकडलेला होता. सगळे आमच्याबरोबर फोटो काढत होते. रिसेप्शनचा कार्यक्रम झाल्यानंतर आम्ही घरी गेलो. नंतर आता आमचं नवीन आयुष्य सुरुवात झाली होती. माझा नवरा माझे खूपच गोड कौतुक करत होता. पहिल्यांदाच माझ्यावरती प्रेमाचा वर्षाव कोणीतरी करत होतं. मला कोणीतरी प्रेमाने जवळ घेत होतं. त्या प्रेमाची आज माझ्या नवऱ्याकडून भरून पावले होते. मी त्याच्या प्रेमामध्ये पूर्ण न्हावून निघाली होती. आता एक महिना कुठे गेला होता ते सुद्धा समजलं नव्हतं. माझ्या नवऱ्याने एक महिन्याची रजा घेऊन लग्नासाठी सुट्ट्या टाकल्या होत्या, त्या संपल्या होत्या. आम्ही फिरायलासुद्धा गेलो होतो. तिथे आमच्या दोघांमध्ये कोणीच नव्हतं. आमच्या दोघांना तो एकांत हवाहवासा वाटत होता. महिना संपल्यानंतर माझा नवरा कामाला आला, पण मला तिथे एकटीलाच असं वाटत होतं. माझा नवरा म्हणाला, तू थोडे दिवस इथे राहा, नंतरून इथून सगळं काही व्यवस्थित करून मी तुला घेऊन जाईल माझ्यासोबत. मी त्यांना नाही म्हणू शकले नाही, कारण पहिल्यांदाच मी कोणाच्या तरी घरी बायको म्हणून, सून म्हणून आणि वहिनी म्हणून आले होते. इतके प्रेम मला आतापर्यंत कोणीही दिले नव्हते, तितकेच प्रेम माझ्या सासरी ही माझ्यावरती करत होते. माझा दीरही मला वहिनी वहिनी करत होता. सगळ्यांचं काम मी आनंदाने करत होती. मला माझ्या घराची सुद्धा आठवण येत नव्हती. माझा सासरा सारखा रेणू रेणू करत असायचा. माझ्या नवऱ्याचं नाव रमेश होतं. माझा नवरा कामाला आल्यानंतर माझा सासरासुद्धा कामाला जात असायचा. दीर कॉलेजला जात असायचा. घरामध्ये दिवसभर मी एकटीच असायची. टाईमपास म्हणून आमच्या घराच्या पुढे एक जागा पडली होती. तिथे मी बाग तयार केली होती. त्याच्यामध्ये मी मेथी, धने पेरले होते. गुलाबाची झाडेसुद्धा लावली होती. गुलाबाच्या झाडांना कोंब फुटू लागले होते. मेथी अंकुरली होती. माझा सासरासुद्धा त्या बागेमध्ये आता काम करू लागले होते, कारण ते कामावरून आल्यानंतर थोडेफार फेरफटका म्हणून शेतामध्ये जात होते. मी शेतासारखंच त्याला तयार केलं होतं. वांगीसुद्धा लावली होती. कधीतरी वांग्याची भाजीसुद्धा बनवायला मी तिथूनच वांगे आणत असायचे. मेथीची भाजीसुद्धा उपटायला जायची. कोथिंबीरसुद्धा मला ताजी ताजी भेटत होती. आता माझ्या सासऱ्यांचं वागणं थोडं बदलत चाललं होतं. मात्र सासरा एकटक माझ्याकडे बघत होता. एके दिवशी दुपारची वेळही मी आंघोळीला गेली होती. मी मधल्या दरवाजाची कडी लावली होती, कारण एकच दरवाजा लावल्यानंतर एका दरवाजानंतर लावल्यानंतर दुसरा दरवाजा उघडायची गरज लागत नव्हती, कारण दोन्ही दरवाजे एकमेकांना जॉईंट होते. एक दरवाजांनी मी गेल्यानंतर दुसरा दरवाजा बंद होत होता. मी शेजारच्या पडवीला आंघोळ करत होते. सगळे दरवाजे बंद केले होते. पडवीचा दरवाजा हा बंद करायचा राहिला होता. माझा सासरा अचानकमध्ये कामावरून आला आणि हळूच पडवीच्या फटीतून पाहत राहिला होता. पडवीची फट मोठी होती, कारण आत जर डोकावून बघितलं तर आत काय चाललंय ते सगळं दिसत होतं. मी थंड पाण्याचं मग अंगावरती घेतला. माझं अंग शहारत होतं. माझा सासरा ते सर्व काही त्या फटीतून पाहत होता, पण माझं अजिबात त्यांच्याकडे लक्ष नव्हतं. मला असं वाटलं होतं, सासरा कामाला गेला आहे, दीर कॉलेजला गेला आहे, नवराही कामाला गेला आहे, त्याच्यामुळे घरामध्ये मी एकटीच आहे. मी सगळं काही काम आवरून घेतलं होतं. बगीच्यामध्ये गेली होती. शेतामध्ये थोडा भाजीपालासुद्धा तोडून आणला होता. उन्हाच्या घामाच्या धारा डोक्यामधून वाहत होत्या. थंड थंड पाण्याने मी आंघोळ केली होती. अंगावरती एकही न कपडा घेता माझी आंघोळ होत आली हे बघताच माझा सासरा तिथून निघून गेला. दरवाजाबाहेर येऊन बसला. गरमीचा कडाका खूप वाढला आहे. आता मीही जातो आणि गारगार पाण्याने आंघोळ करतो, म्हणजे माझे अंगही छान थंड होईल. खूपच अंगामध्ये गरमी भरली आहे. मला या बोलण्याचा अर्थ अजिबात समजला नाही.
मीही म्हणाले, हो बाबा, आंघोळ करा, खूप गरमी आहे. मी फक्त वरून गाऊन घातला होता, आतमध्ये कोणतंही वस्त्र मी घातले नव्हते, त्याच्यामुळे सगळं काही माझं मोकळंच होतं. मी पटकन माझ्या रूममध्ये गेले. मला खरंच वाटलं माझे सासरे आंघोळीला गेले आहेत की काय. तेव्हासुद्धा त्यांनी वेगळंच असं काही केलं, त्याच्यामुळे मला आता त्यांचा रागच येऊ लागला होता. ते हळूच माझ्या रूमच्या बाहेर येऊन उभे राहिले. नशीब मी तेव्हा काहीच करत नव्हती. मी गुपचूप येऊन शांत बेडवरती झोपली होती. पटकन उठले आणि बाबा तुम्हाला काय पाहिजे असं विचारलं. तेव्हा ते म्हणाले, आता हे पण तुला सांगायचंच का? मला जेवायला दे, खूप भूक लागली आहे. माझी आज तब्येत बरोबर नव्हती म्हणून मी कामावरून लवकरच घरी आलो आहे आणि मला झोपायचंसुद्धा आहे. मी लगेचच बाबांना जेवायला वाढलं. बाबा म्हणाले, आज मला टेबलावरती जेवायचं नाही, तू आज खाली जेवायला वाढ. तेव्हा मी खाली वाकून त्यांना जेवायला वाढत होती, पण बाबांना जे आतमध्ये बघत होते त्याच्याकडे माझं अजिबात लक्ष नव्हतं. मी माझ्या कामाच्या राड्यात होती आणि जेव्हा मी त्यांना खाली वाकून जेवण वाढत होते, माझे जे काही दिसले त्यांनी ते बघितले. मी त्यांच्याकडे बघितले, त्यांनी लगेचच नजर दुसरीकडे फिरवली, पण त्यांनी मला अजिबात जाणवून दिले नाही की त्यांनी मला पूर्णपणे बघितलं आहे. आंघोळ करताना सुद्धा माझा सासरा मला बघत आहे हे सुद्धा मला समजलं नव्हतं आणि आताही त्यांनी पूर्णपणे मला आतमध्ये बघितलं. मला खूप लाज वाटली. मी पटकन ओढणी घेतली आणि पुन्हा त्यांना जेवण वाढू लागले. आता हे ताट उचलून घे. तेव्हासुद्धा मी पटकन ताट उचलून घेता क्षणी त्यांची नजर फक्त मी खाली वाकते त्याच गोष्टीकडे होती. मी त्यांच्या रूममध्ये मी माझ्या रूममध्ये जाऊन झोपले, कारण त्या दिवशी मला खूपच थकवा जाणवत होता. माझा सासरा माझ्या रूममध्ये येऊन माझ्या तोंडावरून हळूच हात फिरवू लागला होता. माहिती नाही का, पण त्यांनी माझ्याविषयी वेगळ्याच भावना तयार झाल्या होत्या. कोणत्याही महिलेला कोणत्याही पुरुषाच्या कोणत्याही वेगळ्या भावनांचा स्पर्श महिलेला समजतो. रेणू आता भर झोपेत च्या अवस्थेत होती. सासरा नको त्या अवस्थेत त्याच्या नको त्या ठिकाणी स्वतःचा हात लावत होता, हळूहळू स्पर्श करत होता. थंड एसीमध्ये झोपलेली होती. तेवढ्यात तिच्या तोंडावरून तो हळूच माशी फिरत आहे म्हणून तिने हात फिरवला. तिचा तो फटका तिच्या सासऱ्याच्या हाताला लागला. तो पटकन त्याच्या रूममध्ये तिच्या रूममधून बाहेर निघून गेला. रेणू पुन्हा एका बाजूला झाली. आता माझा सासरा रोजच माझ्यावरती ध्यान ठेवू लागला होता. रेणू रेणू म्हणून रोज आता आवाज येत होता आणि वेगळ्याच नजरेने तो आता हसत होता. मला काहीच समजत नव्हतं. आता माझा सासरा रोजच काही ना काही कोणत्या ना कोणत्या निमित्ताने दुपारी येऊ लागला होता. दीर कॉलेजला जात होता, नवरा कामाला जात होता आणि सासरा मात्र दुपारी घरी येत होता. नको त्या अवस्थेमध्ये मला कधी ना कधी तो बघतच असायचा. आता एकदा मी दुपारी आंघोळ के आंघोळीला गेली. बाबा आले होते हे मला माहिती झालं होतं.
पण कोणीतरी फटीतून बघत आहे हे सुद्धा मला जाणवलं. म्हणून मी कसे तरी दोन तांबे अंगावरती घेतले आणि तशीच मॅक्सी अटकावून बाहेर आले. तेव्हा बाबा बाहेर येऊन बसले होते. मला पूर्ण माझ्या सासऱ्यावरती आता भरोसाच राहिला नव्हता. माझा सासरा नको त्या ठिकाणी कधी कधी खाजवत बसत असायचा. निदान कोणीच नसताना त्यांनी मधला दरवाजा लावून घेतला, घर पूर्ण पॅक केलं आणि माझ्या बाजूला येऊन झोपला. तेव्हा मी तडकून उठून बसले. बाबा, इथे काय करताय तुम्ही? तेव्हा ते म्हणाले, तुझ्या रूममध्ये ए सी चालू आहे आणि झोपही छान लागते, म्हणूनच मी आलो आहे. आणि मी म्हणाले, तीही माझ्या बेडरूमवर बेडवरती झोपतात? तिथेच त्यांनी शब्द पलटी मारला, तू तर माझ्या मुलीसारखी आहेस. माझा एकही शब्द तोंडातून बाहेर निघाला नाही. काही गोष्टी मी माझ्या नवऱ्याला सांगण्याचा प्रयत्न करणार होती, पण सांगितल्यानंतरही त्यांच्या बापाविषयीचा त्याच्या मनामध्ये जो आदर होता तो निघून जाईल आणि आयुष्यभर त्याच्या वडिलांचा तो रागराग करत राहील. मी एकच निर्णय घेतला होता, आता दुपारचं झोपायचं नाही आणि झोपल्यानंतरसुद्धा स्वतःचा दरवाजा बंद करायचा. आगीतून निघाले आणि पोपट्यामध्ये पडेल आता मी. माझ्या वडिलांनी मला कधीच जीव लावला नाही, पण मी माझ्या नवऱ्याच्या आणि माझ्या सासऱ्याच्या एकमेकांना दूर करणार नाही. मी स्वतःच स्वतःची काळजी घेईन. आता मी माझ्या स्वतःच्याच रूममध्ये बाथरूम बांधून घेतला होता. मी स्वतःच्याच रूममध्ये रोज कडी लावून झोपत होती. माझ्या सासऱ्याला माझ्या ह्या बदलत्या वागण्यामुळे त्यांच्या लक्षात आलं होतं, रेणूला सगळं काही समजलं आहे. ती आता आपल्यापासून जरा लांब राहत आहे. तुझं सगळं काही छान आहे, मला खूपच आवडतेस, मला एकदा तरी करू दे ना. तेव्हापासून मी माझ्या सासऱ्याचं नावसुद्धा घेत नाही आणि मी आता माझ्या नवऱ्याबरोबर मुंबईला राहत आहे. कधीतरी एकदा मी माझ्या नवऱ्याबरोबर गावी जाते, पण तिथेसुद्धा एकटी कधीच राहत नाही. तर मित्रांनो, ही गोष्ट पूर्ण काल्पनिक आहे. तिचा कोणाशी काहीही संबंध नाही आणि कोणाशी संबंध आल्यास तो निव्वळच योगायोग समजावा. मित्रांनो, तुम्हाला ही छोटीशी गोष्ट आवडली असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा. छान छान गोष्टी पाहण्यासाठी Kiryansh real story या चॅनलला सबस्क्राईब करा. सगळ्यात पहिली नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचण्यासाठी ऑलवर सेट करून ठेवा. धन्यवाद.